राहणार कोण बरं आपल्या समोर विषय म्हणते शेतकरी राजा जगाचा पोशिंदा म्हणजेच आपला बळीराजा. बोलतो आम्ही शेतकऱ्याच्या पोरी, बोलतो आम्ही शेतकऱ्याच्या पोरी. अरे आमच्या बापाच्या कष्टावर चालते ही दुनिया सारी, अरे आमच्या बापाच्या कष्टावर चालते ही दुनिया सारी. हे प्रथम मला जिने जन्म दिला अशी माझी माय आणि तिच्या पदस्पर्शाने मी पावन झाली अशी माझी जन्मभूमी भारत माता. या दोघींना मी वंदन करते व त्याचबरोबर शेतकऱ्याच्या शेतीसाठी, शेतकऱ्याच्या हितासाठी, शेतकऱ्याला न्याय मिळवून देणाऱ्या सर्व महान मानवाला मी महान कार्याला हे अभिवाद करते व त्याचप्रमाणे इथे उपस्थित सर्व मान्यवर, सर्व शेतकरी श्रोतांना मी विनंती करते, माझे ऐकावे त्या माझ्या बापाची व्यथा. एके दिवशी पाचवीच्या वर्गात मराठीचे शिक्षक इंद्रजित भालेराव बाप नावाची कविता शिकवत होते. शेतामध्ये माझ्या खोपा केला त्या बोराटीची झाप, शेतामध्ये माझ्या खोपा केला त्या बोराटीची झाप, लेतो अंगावर चिंध्या खातो मिराची भाकर, लेतो अंगावर चिंध्या खातो मिराची भाकर. माझा बाप शेतकरी अख्ख्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी अख्ख्या जगाचा चाकर, माझा बाप शेतकरी अख्ख्या जगाचा चाकर. कविता शिकून संपते. कविता शिकून संपल्यावर गुरुजी मुलांना प्रश्न विचारत, सांगा मुलांना कोणाला काय या कवितेमध्ये शंका, कोणाला या कवितेमध्ये प्रश्न. कधी हात न करणारा सगळ्यात कोपऱ्यात बसणारा एक गरीब मुलगा, सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा उभा राहतो व त्या गुरुजींना म्हणतो, गुरुजी तुम्ही शिकवले कविता समजली, गुरुजी तुम्ही शिकवले कविता समजली, गुरुजी तुमच्या कवितेत बाप आणि माझ्या वास्तविक जीवनातील बाप मला डिट्टो दिसत आहे, गुरुजी मला डिट्टो दिसत आहे. गुरुजी गुरुजी फक्त मला एवढेच सांगा गुरुजी, तुमच्या कवितेतील शेतकरी बाप रात्रंदिवस कष्ट करतो आणि माझ्या वास्तविक जीवनातील शेतकरी बाप रात्रंदिवस कष्ट करतो. तुमच्या कवितेतील शेतकरी बाप, तुमच्या कवितेतील शेतकऱ्याची बापाची कथा आणि माझ्या वास्तविक जीवनातील बापाची कथा व्यथा कधी बदलणार आहे गुरुजी, की ती तशीच राहणार आहे? हे गुरुजी यावर निरुत्तर होतात आणि प्रश्न अनुत्तरित राहतो. तोच अनुत्तरित प्रश्न घेऊन आज मी तुमच्या समोर उभे आहे. काळ्या मातीतून कोंब फुटला आणि पीक मोठं झालं, त्याला दौलत पीक म्हणतात, पीक म्हणतात, पीक म्हणतात, पीक म्हणतात. म्हणून त्या माझ्या बापाला उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात, त्या माझ्या बापाला उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात. म्हणूनच मला म्हणावं वाटतं, किती शेतात मरमरशील बाबा, शेतात मरमरशील, लाड जीवाच सतत हरशील, लाड जीवाच सतत हरशील.
काळ्या मातीत, काळ्या रानात, काळ्या शेतात मरा मरशील, लाड जीवाच सतत हरशील, लाड जीवाच सतत हरशील. अरे, आपला देश कृषी प्रधान आहे. आपण किती मानाने सन्मानाने सांगतो आणि त्याच कृषी प्रधान देशाला शेतकरी बाप मात्र कृष होतो. माहीत नसताना पीक मोठं होईल की नाही ही तो त्या हजारो रुपया त्या मातीला घालतोय. खरं तर त्या मातीसोबत जुगारच खेळतोय. खरं तर तो त्या मातीसोबत जुगारच खेळतोय. आपली माणसं जुगार खेळतात, पण शेतकरी बाप मात्र जगवण्यासाठी जुगार खेळतोय खेळतोय खेळतोय. म्हणूनच म्हणायसाठी हे माणुसकीच्या गावामध्ये अजूनही आहे त्याची वस्ती, माणुसकीच्या गावामध्ये अजूनही आहे त्याची वस्ती, पण माझ्या शेतकरी बापाच्या मरण्यासोबत आहे त्याची दोस्ती. म्हणूनच मला सांगायचं वाटते, शेतकरी जगेल तर देश टिकेल. जय जवान जय किसान. एवढे बोलून मी माझ्या भाषेत बोलते. जय जवान जय किसान.